Akashvani Mumbai. आनंददायी पालकत्व, डॉक्टर योगिनी मोहरे यांची चेतना झांजे यांनी घेतलेली मुलाखत सादर करीत आहोत.
श्रोते हो, चांगलं पालकत्व म्हणजे काय? मुलांच्या खाण्यापिण्याची चांगली काळजी घेणं, मुलांचा शैक्षणिक विकास साधण्यास मदत करणं, मुलांना काही कमी पडू न देणं, एवढं करणं म्हणजे पालकत्व आहे का? का आणखी काही? तर आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देणार आहेत डॉक्टर योगिनी मोहरे. डॉक्टर योगिनी मोहरे या M B B S doctor असून इंटरनॅशनल हील your life आणि जीवनशैलीतील बदलातून आरोग्य रक्षण कसं करता येईल याविषयी त्या मार्गदर्शन करतात आणि कॉर्पोरेट ट्रेनरही आहेत. गेली पंधरा वर्ष वैद्यकीय सेवा त्या देत आहेत. भावनिक आरोग्य, ताणतणाव व्यवस्थापन, शरीर मनाचा संबंध याविषयी त्या कार्यशाळा घेतात. डॉक्टर योगिनी मोहरे, तुमचं आमच्या कार्यक्रमात मनापासून स्वागत.
धन्यवाद चेतना.
डॉक्टर, सुरुवातीला मला तुम्हाला विचारायचं आहे की आनंददायी पालकत्वाची नेमकी व्याख्या काय?
कसं आहे ना, आता आपल्याला आपल्या सगळ्यांच्या घरात जे आजी आजोबा आहेत ते म्हणतात की आमच्या वेळेला नव्हतं असं, आमच्या वेळेला नव्हतं, आपण हे सगळे ऐकतो. पण पूर्वीचं पालकत्व आणि हल्लीचं पालकत्व ह्याच्यात इतका फरक आहे. हल्ली पालकच स्वतः इतके टेन्शन, स्ट्रेस, कारण मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरात असू देत किंवा गावच्या साईडला असू देत, पालकांचे हल्ली स्वतःचे प्रॉब्लेम्स वाढल्यामुळे ते कुठे ना कुठे मुलांवरती पण ते रिफ्लेक्ट होतात. आणि ह्या सगळ्यामध्ये एक आपण कसा मेळ घालू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की मुलं म्हणजे मातीचा गोळा, सो त्याच्यामध्ये आपण एक सुंदर कशी मूर्ती घडवू शकतो, कारण बाहेरची एवढी डिमांड आहे, अगदी छोट्या छोट्या वयापासून मुलांना काही शाळांमधून इतका अतिशय अभ्यास असतो आणि त्या सगळ्यामध्ये बालपण कुठेतरी खुरडलं जात आहे, पालकांकडे वेळ नाहीये. पण ह्या सगळ्यामध्ये आपण एक सुंदर प्रकारे आनंददायी पालकत्व, ज्याच्यात ना की केवळ मुलं पण पालक स्वतःही कसे खुश राहतील, ते म्हणतो ना इंग्लिशमध्ये की anxious parents have anxious kids. So मुलं जे बघतात ना ते जास्त तसं अनुकरण करतात.
तसं अनुकरण.
मुलांना आपण कितीही सांगितलं हे करा ते करा ते नाही ऐकत, पण जेव्हा पालक आनंदी असतात तेव्हा नक्कीच त्याच्यामुळे पुढची पिढी आनंददायी घडते.
डॉक्टर, बऱ्याचदा कसं होतं की आई वडील दोघंही वर्किंग असतात, तो कामाचा ऑफिसमधला तणाव घरपर्यंत येतो आणि मग ती चिडचिड होते. अशा वेळेस मुलांना असं वाटतं की आज आईबाबांसोबत काही शेअर करायचंय, पण त्यांची ती चिडचिड पाहून मुलं काही शेअर नाही करत, तर तो संवाद इतका कुठेतरी कमी होतो, तर तो किती घातक आहे.
काय होतं की इतकं धकाधकीचं आयुष्य झालेलं आहे आणि सगळ्यात ह्या महत्त्वाचा जर कुठला घातक घटक असेल आजच्या तारखेला तर तो आहे मोबाईल किंवा स्क्रीनचा अति वाढलेला उपयोग.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी ना इथे सगळे जे पालक आजचं हे ऐकत आहेत त्या सगळ्यांना एकच मला रिक्वेस्ट करायची आहे की दिवसातून ॲटलिस्ट एक जेवण, एक मील जे आहे ना ते तुम्ही तुमच्या मुलांसोबत घेत जा. जनरली दुपारच्या वेळेला समजा जरी आई घरी असेल तरी बरेचदा वडील घरी नसतात किंवा बऱ्याचशा घरातून हल्ली आई वडील दोघंही नोकरीला जातात. सो तो थोडासा वेळ आपल्या मुलांसोबत घालवणं हा अतिशय महत्त्वाचा आहे. मुलांना अहो केवढं आपल्याला सांगायचं असतं, पण आपण काय करतो ना, आपण एक तर स्वाभाविक आहे की आपण म्हणजे समजा तुमची आठ तासाची नोकरी आहे, त्याच्यात तुमचे जाण्या येण्याचे प्रवासाचे अजून एक दोन तास गेले म्हटलं ती घरी आल्यावरती स्वतःसाठी एक तर वेळ नसतो, एनर्जी नसते.
हं.
कामवाल्या बाईंनी जेवण केलंय तर गोष्ट वेगळी, पण जर येऊन घरातल्या आईला जाऊन किचनमध्ये जाऊन जर जेवणही बनवायचं असेल तर खूपच कमी वेळ मुलांसोबत मिळतो.
हं, हं.
पण अशा वेळेला ना थोडंसं आपल्याला, आपण पालक आहोत म्हटल्यावरती आपली जबाबदारी जास्त आहे, सो आपल्याला थोडंसं एक एक्स्ट्रा मेहनत घेऊन मुलांसोबत रोजच्या रोज एक वेळ काढणं. आणि जर तुम्हाला दोन मुलं असतील ना, हे खूप महत्वाचं आहे, तर दोन मुलं असतील तर तुम्हाला प्रत्येक मुलासोबत वेगवेगळा वेळ काढणं आवश्यक आहे.
हं, हं.
जेवताना तर एकत्र बसून सगळ्यांनी जेवण्यासारखं उत्तम गोष्ट नाही, पण एक एक मुलाशी, एक मुलगा दुसरीत आहे, एक नववीत आहे, तर दुसरीवाल्याशी तुम्ही दुसरीच्या हिशोबाने बोललं पाहिजे, नववीवाल्याशी नववीच्या हिशोबाने.
हो. हं, हं. हं.
कारण मुलांना लहानपणापासून तो जर एक कॉन्फिडन्स आला की मी घरी येऊन माझ्या आईवडिलांना काहीही सांगू शकतो.
हं, हं.
सी, आई वडील हे मित्र बनणं एक्सपेक्टेड नाहीये, कारण मित्र खूप असतात आपल्या मुलांचे, पण मित्रत्वाचं नातं निर्माण होणं, एक मुलांना सेफ स्पेस देणं, योग्य मार्गदर्शन करणं, आणि कधी कधी मुलांना काही नाही फक्त एक आईनी ऐकणं किंवा वडिलांनी ऐकणं हे पण इतकं महत्त्वाचं असतं मुलांच्या ओव्हरऑल व्यक्तिमत्व विकासासाठी.
हं, हं. हो, हो, हो. हं. योग्य मार्गदर्शक. हं, हं, हं.
आणि ते खूप हल्ली काय झालंय ना की सगळीकडेच व्यक्तिमत्व विकास, मामाच्या गावाला जाऊया, ह्याचं वर्कशॉप, त्याचं शिबिर, हे सगळं वाढलेलं आहे.
हं. हं, हं, हं.
आणि त्याला नक्की पाठवा, त्यांनी सर्वांगीण विकास होण्यात मुलांचा अगदी नक्की महत्त्वाचा परिणाम होतोच मुलांवरती चांगला.
हं, हं.
पण ही जर रोजच्या रोज सिंपल सिंपल वागणुकीतून जर आपण मुलांवरती चांगले संस्कार हे करू शकलो ना, तर त्याच्यासारखं काय पाहिजे.
हं.
आणि इथे ना संस्कारांची डेफिनेशन पण बदलली आहे हल्ली.
होय.
सी, पूर्वीच्या वेळेला संस्कार म्हणजे कसे होते की देवाला नमस्कार करावा, शुभंकरोती म्हणावं, आई वड मोठ्यांना नमस्कार करावा, दिवाळीला लवकर उठून आंघोळ, हे ऑफकोर्स जे जुने हिंदू संस्कार आहेत किंवा बाकीच्या धर्मांमध्ये ते खूप चांगले आहेत, त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही.
शुभंकरोती म्हणा, मोठ्यांना नमस्कार.
पण हल्लीच्या काळी संस्कार ना, मला असं वाटतं एक डॉक्टर म्हणून की खाण्यापिण्याचे संस्कारही खूप आवश्यक आहे. म्हणजे जसं आता माझ्याकडे पेशंट्स येतात, म्हणतात डॉक्टर योगिनी की आमचा मुलगा खातच नाही, ही भाजी नाही खात, ती भाजी नाही खात.
हं, हं, हं.
पण मग अशा वेळेला मी शांतपणे आई वडिलांना विचारते की तुम्ही खाता का, है ना. से पिझ्झा, बर्गर आणि आईस्क्रीम ह्या सगळ्या गोष्टी तुला मलाही आवडतातच ना, पण ह्या तुम्ही किती प्रमाणात खाता आणि किती त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही मुलांना आपलं जे मराठी जेवणाची थाळी असते ना त्याच्यासारखं बॅलन्स डाएट कुठलंच नाहीये.
होय. हं, हं. हं.
मुलं त्याच्यामध्ये आपले सगळे हल्ली मिलेट्स आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एकूण बोलबाला वाढत चाललेला आहे मार्केटमध्ये. सो आपली साधी पिठलं भाकरी ह्याच्या एवढं हेल्दी काही नाहीये.
हं, हं.
पण हे जेव्हा मुलं बघतात ना, जसं मी सुरुवातीला म्हटलं की मुलं तुम्ही सांगून नाही ऐकत आहो, मुलं जे बघणार की अच्छा माझे आई वडील स्वतः चार प्रकारच्या भाज्या खातायत, स्वतः सगळी फळं खातायत, स्वतः रेग्युलर हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करतायत ना, तेव्हाच ती मुलं आपोआप करणार.
हं.
नाही तर जसं आहे ना, काउच पटेटो पण ही एक कन्सेप्ट वाढत चाललेली आहे.
हं, हं, हं.
टी व्ही लावायचा आणि चिप्स खात बसायचं आणि कोल्ड्रिंक्स.
नसायचं.
कारण अनफॉर्च्युनेटली तुम्ही मोठ्या मोठ्या शहरांमध्ये बघाल तर एक एक सिंगल बिल्डिंग आहे, खेळायला जागा नाही आहे हो मुलांना.
हं. हं. होय.
मग मुलं तरी काय करणार ना, कुठेतरी त्यांनाही म्हणजे शाळेचा अभ्यास आणि सगळ्यातून कुठेतरी त्यांना एक वेंट आउट पाहिजे, कुठेतरी एक त्यांना काहीतरी मार्ग पाहिजे ज्याच्यातून थोडंसं त्यांना एक वेगळं लाईफ पाहिजे.
हं, हं. होय.
आणि मग त्याच्यासाठी मग ते टी व्ही आणि हे सगळं चालू होतं. पण अशा वेळेला ॲटलिस्ट आपण हेल्दी लाईफस्टाईल, आता कारण एकदम वेगळे ड्रास्टिक चेंजेस करणं प्रत्येक वेळेला नाही शक्य.
हं, हं.
म्हणजे मुलांना दोन तास खेळायलाच पाठवायचं, पण माझ्याकडे जागा नाही आहे खेळायला, तर मुलं काय करणार ना.
होय.
सो त्यावेळेला आईवडिलांनी थोडीशी आपल्यावरती आधी मेहनत घेणं, कारण आपल्याला काय वाटतं ना चेतना की आनंददायी पालकत्व म्हण किंवा काही म्हण की ते दुसऱ्यासाठी असतं, मुलांसाठी.
हं, हं. होय.
पण आधी जेव्हा पालक स्वतः खुश राहतील, जेव्हा स्वतः एक हेल्दी लाईफस्टाईल जगतील ना, तेव्हा त्याचा एक वेगळाच परिणाम मुलांवरती होतो.
स्वतः. हं, हं. म्हणजे मुलांशी पालकांनी संवाद साधला तर त्यांचं मानसिक आरोग्य चांगलं राहणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी जर व्यवस्थित बाळगल्या तर त्या शारीरिकही त्यांची हेल्थ चांगली राहणार आहे.
ॲब्सोल्युटली.
डॉक्टर, पूर्वीच्या काळी लोक बहुतेक संयुक्त कुटुंबात राहत होते. म्हणजे जिथे घरात आई वडील असतील, आजी आजोबा, काका काकू, सगळी भावंडांना अशी एकत्र राहायची. त्यामुळे ना वातावरणात फक्त आई वडिलांना प्रेशर नसायचं मुलांना संस्कार देणं, त्याच्याकडे पाहणं, कारण का आजी आजोबा हे सगळे मिळून त्याला वाढवत होते. पण आता ना कुठेतरी ना विभक्त कुटुंबच राहतात. म्हणजे आई बाबा नोकरीला, मुलगा शाळेत असतो. तर या अशा परिस्थितीमध्ये ना आनंददायी पालकत्व कसं अंगीकारायचं हे सुद्धा प्रेशर कुठेतरी पालकांवर येतं, कारण का आजी आजोबा जवळ नसतात, आई बाबा वर्किंग आहेत. तर मग हे अशा वातावरणात मुलांना कसं सांभाळायचं?
एकतर ना प्रेशर नाही घेतलं पाहिजे.
हम्म.
आम्ही आमच्या फिलॉसॉफीमध्ये love yourself heal your life ह्याच्यात आम्ही नेहमी म्हणतो की आपल्याला जे म्हणजे ज्या आपल्या जे काही आपल्याकडे संस्कृती आहेत किंवा समजुतीप्रमाणे आपण प्रत्येक जण आपापल्या दृष्टीने योग्यच काम करत असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एक परिमाण लावलं जर पालकांनी स्वतःला की मला ना या शेजारच्या पालकांसारखं वागायचं, त्यांनी कसं इथे तिथे ते सगळं करतायत, माझ्याच्यानी होत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुला खूप आश्चर्य वाटेल चेतना, पण हल्ली ना पालकांमधली पण कॉम्पिटिशन वाढली आहे.
होय.
म्हणजे माझ्या शेजाऱ्यांनी पार्टी दिली, मला घेऊन गेलंच पाहिजे, पालकांमधली कॉम्पिटिशन वाढलेली आहे. सो हे थोडंसं ना पालकांनी स्वतःचंही थोडंसं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे की म्हणजे दुसऱ्यांच्याच कम्पॅरिझनमध्ये राहायचं की स्वतः जसे आहोत. आणि इथे हे सेल्फ लव्ह आणि स्वतःवरती प्रेम करणं आणि स्वतःला ॲक्सेप्ट करणं हे इथे खूप छान प्रकारे मैदानात येऊ शकतं.
म्हणजे पालकांनी आपल्या आईबाबांनी जसं आपल्याला वाढवलंय तसंच मुलांना नव्याची आणि जुन्याची सांगड घालून जर गोष्टी शिकवल्या तर त्यांनाही ते कळणार आहे.
पण कसं ॲट the same time ना आपल्या आईवडिलांच्या काळाचं किंवा आपणही, तू आणि मी जेव्हा लहान होतो तेव्हाचं आपलं बालपण खूप वेगळं होतं.
हम्म, हम्म. हम्म.
तेव्हा घरामध्ये एखादा black and white T V होता.
हम्म.
आता म्हणजे टी व्ही सोडा, प्रत्येकाकडे मोबाईल असल्यामुळे ओ टी टीचे एवढे दुनियाभरचे चॅनल्स मुलांना आणि पालकांना ओपन आहेत.
हो.
म्हणजे आपलं बालपण इतकं वेगळं होतं. आणि म्हणजे समजा मी नेहमी हे म्हणते की अगदी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांना जर सांगितलं असतं की काही शतकांनंतर तुम्ही एका मेटलच्या ट्यूबमध्ये बसून आकाशातून प्रवास करू शकता, हे कोणाला तरी शक्य वाटलं असतं का?
हम्म. हम्म, हम्म. नाही, नाही.
नाही वाटलं असतं, राईट? सो तसंच आपल्या लहानपणी पण आपल्याला सांगितलं असतं की तुमच्या ना मुलांच्या प्रत्येकाकडे एक एक फोन असेल, तर ते आपल्याला खरं नसतं वाटलं.
हम्म, हम्म.
सो आपलं ना पालकत्व, हल्लीचं जे पालकत्व आहे ना श्रोते हो, ते खूप वेगळं आहे पूर्वीच्या पालकत्वापेक्षा.
हम्म, हम्म.
पण ॲट the same time आपण ह्या सगळ्याचं, कारण आपण आपल्या परीने प्रयत्न करतो की आपली मुलं हुशार व्हावी, ऑलराऊंडर व्हावी.
हं.
प्रत्येकालाच वाटतं की माझं मूल अगदी सायंटिस्टच बनावं, वर्ल्ड फेमस फुटबॉल प्लेअरच बनावं.
हो, हो, हो.
पण ह्या सगळ्यासोबत आपलं मूल आनंदी आहे का? आपण आपल्या मुलाला खरंच एक अशा प्रकारे शारीरिक आणि मानसिक पोषक वातावरण देऊ शकतोय का, हे जास्त महत्त्वाचं आहे.
नक्कीच. हॅलो.
हॅलो.
हां, बोला. हं.
माझा असा प्रश्न आहे की मुलांना हे आता बाहेर शिक्षणासाठी ठेवण्याचं जे क्रेज निघालंय ते मुलांना कोणत्या वयात आपण बाहेर ठेवावं आणि कधी ठेवावं ह्याचं मला सोल्युशन सांगा.
हं. हं, हं. हं, हं. बरं.
सो मोठं झाल्यावरती ते कसं आहे ना की हा खरं तर अतिशय वैयक्तिक प्रश्न आहे की मूल कुठल्या वेळेला त्याला, म्हणजे त्याच्या शिक्षणाच्या दृष्टीने, त्याच्या करिअरच्या दृष्टीने त्याला कुठल्या वेळेला बाहेर जायचं आहे आणि त्याला काय संधी उपलब्ध आहेत भारतात म्हणा किंवा भारताच्या बाहेर. आपण पालक म्हणून काय करू शकतो ना, कारण कसं असतं ना ताई, आपणच ते एक बळ दिलेलं असतं मुलांना, आपणच त्यांच्या डोळ्यात ती स्वप्न दिलेली असतात की तू हे करू शकतोस.
हं. होय.
म्हटल्यावरती आपण फार त्याच्यामध्ये आता नको जाऊस आता, कारण कसं आहे प्रत्येकाच्या घरची परिस्थिती वेगळी आहे. आई बाबा म्हातारे झालेत, आजी आजोबा म्हातारे झालेत, काळजी घ्यायला कोणी नाही आहे. सो हा मला असं वाटतं की एक थोडासा वैयक्तिक विचार करून, म्हणजे सगळ्या गोष्टींना विचारात घेऊन मग घेतला जाणारा निर्णय आहे.
हॅलो. हां, बोला. प्रश्न विचारा आपला.
हां, नमस्कार डॉक्टर.
हं, हं.
नमस्कार.
हां, तर मला असा प्रश्न विचारायचा आहे की डे केअरमध्ये जे मुलांना ठेवतात, तर डे केअरमध्ये ठेवणारे ज्या कोणी असतील, समजा मावशी एखादी कोणी असतील, तर त्यांनी त्या मुलांना कसे संस्कार केले पाहिजे?
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे आपली कामं आपण कशा पद्धतीने करावी किंवा विशिष्ट वेळेमध्ये आपण हात पाय धुवावे किंवा काय असे संस्कार छोटेसे असतील त्याबद्दल.
हं, हं, हं. बरं, बरं.
कसं असतं ना भाऊ की डे केअरमध्ये किंवा बाहेर राहणारी मुलं, असं लक्षात आलंय समहाव की जास्त लवकर स्वावलंबी बनतात अहो. कारण काय आहे, त्यांना ते हे नसतं ना की चला मी कुठेही माझी दप्तर टाकलं, कुठेही शाळेतले बूट टाकले तरी माझी आई आहेच उचलायला. सो हे एका प्रकारे चांगलीच गोष्ट आहे जर मूल तुमचं लवकर स्वावलंबी बनत असेल तर. पण जसं मी सुरुवातीला म्हटलं ना की इथे तुमचं मूल दिवसभर तुमच्या ऑफिसमुळे बाहेर राहणार आहे की घरी राहणार आहे याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा असा आहे ना प्रत्येक पालकांनी की आपण आपल्या मुलांबरोबर किती क्वालिटी टाईम स्पेंड करतोय. शक्य आहे की कदाचित रोज आठवड्यातले सातही दिवस आई बाबा मूल असं एकत्र बसून रात्रीचं नाही जेवू शकणार, पण आठवड्यातून एक दोन दिवस तरी जमतंच. म्हणजे अगदी जरी टूरला गेलेली आई, टूरला गेलेले बाबा घरी आल्यावरती तर काही वेळ असतोच प्रत्येकाकडे की जो आपल्या फॅमिलीसाठी असतो. सो त्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांशी कसा संवाद साधताय, त्यावेळेला तू काय काय केलंस हे म्हणजे तुला किती मार्क मिळाले, ह्याच्यासोबतच तुझं कोण आहे मित्र किंवा, आणि हे ना असं प्रश्न म्हणजे ते बंबार्डिंग केल्यासारखे प्रश्न विचारू नका मुलांना, नाहीतर मग ते मुलांना जेव्हा लक्षात येतं की आपलं उलट तपासणी केली जाते तेव्हा मूल परत एक कोशात जाऊ शकतं. इथे तुम्हाला मुलांशी खूप त्यांच्या लेवलवरती येऊन बोलायचं आहे. मुलं ज्या गोष्टी स्वतःच्या स्वतः करतात, म्हणजे उदाहरणार्थ जे थोडंसं मोठ्या वयातलं मूल असतं त्यांनी जर उठल्यावरती स्वतःच्या चादरीची घडी घातली ना, तर त्यांना तुम्ही सांगा की छान आहे, त्याला thank you नका म्हणू.
हं, हं.
आपल्याकडे हे ना कुठेतरी थोडंसं पाश्चात्य संस्कृतीचा पण इफेक्ट येत चाललेला आहे की प्रत्येक गोष्टीला thank you म्हणा.
हं, हं.
त्यामुळे थोडासा असा परिणाम होऊ शकतो की मुलांना वाटू शकतं की thank you म्हणतो म्हणजे हे आईचं काम आहे, पण मी तिचं काम हलकं केल्याबद्दल ती मला thank you बोलते.
हं, हं, हं. होय.
असं नाही आहे. जर मुलं स्वतःचं काम करतायत, जर स्वतःचं शाळेतून आलं ती बूट उचलून ठेवतायत व्यवस्थित, तर त्याच्याबद्दल त्यांना एन्करेजमेंट करा की हे तू छान केलंस, असं तू नेहमी करू शकतोस.
हं, हं. हं, हं.
आणि तुम्हाला समजा तुमच्या कामामध्ये मदत केली, समजा जेवण बनवण्यात किंवा आणि काही घराचं, आता दिवाळी येऊन गेली तर लाईटिंग लावण्यात समजा जर तुम्हाला मुलांनी मदत केली तर नक्की त्यांना thank you म्हणा.
हं.
आणि त्यांना खूप तो ना पॉझिटिव्ह, जेव्हा आई बाबा एक शाबासकी देतात ना, तेव्हा त्याचा खूपच छान त्यांना फायदा होतो.
डॉक्टर, बऱ्याचदा घरात काही सामान्य निर्णय घेतले जातात किंवा काही गोष्टी पालक ठरवत असतात. तर अशा वेळी पालकांनी मुलांना त्यांना काय वाटतंय, त्यांचं काय मत आहे, हे विचारणं किती गरजेचं आहे? म्हणजे मुलांनाही एक आनंद वाटतो की बाबा आई-बाबांनी आपल्याला विचारलं की आपल्याला काय वाटतंय.
खूप छान. कारण कसं आहे की जसे मोठे निर्णय असतात त्याच्यामध्ये मुलांना आपण फारसं नाही विचारू शकत, पण छोटे छोटे जसं ना अगदी साधी गोष्ट असते, पण ट्रिपना निघालेत किंवा दिवसाचे कोणते कपडे मुलांनी घालावेत हे सगळंच, कारण काही काही ठिकाणी पालक सगळंच ठरवायला पाहतात की हे मी काढून ठेवलेलं आहे.
हं.
ऑफकोर्स पालकांच्या वेळेनुसार पण आहे ही गोष्ट, पण कुठेतरी मुलांना ना तो त्यांचा त्यांचा निर्णय घेण्याचा एक अधिकार द्यावा.
हं.
कधी कधी मुलांना काही दिवस वाटतं की मला ह्या ह्या खेळामध्ये इंटरेस्ट आहे, काही दिवसानंतर वाटतं मला ह्या खेळामध्ये इंटरेस्ट आहे, मला ह्याचा क्लासला जायचं आहे, माझ्या त्याच्या क्लासला जायचं आहे.
हं. हो.
सो इथे पालक वैतागू शकतात की तुझा नक्की काय निर्णय, पण ते वय असतं बिलकुल की आत्ताच म्हणजे आपण नाही ठरवू शकत मुलांनी की आप मला हे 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 आयुष्यात करायचं आहे.
पण ते वय असतं ना तसं.
कारण जसं आहे ना की सोशल मीडियाचा इतका भयंकर इफेक्ट आहे की त्याच्यामध्ये मुलांना वाटतं की आपण, कारण ते त्यांनी ना त्या कुठल्याही गोष्टीच्या मागचे परिश्रम बघितलेले नसतात.
हं.
त्यांना वाटतं की मी हे हे बनलो की मला जे मोठं लक्झरी गाडी आणि घर मिळणार आहे, सो त्याचाही थोडासा परिणाम होऊ शकतो.
डॉक्टर, कौशल्यपूर्ण पालकत्वाची गरज मुलांच्या पौगंडावस्थेत, म्हणजे आपण टीनेज म्हणू शकतो त्याला, तेव्हा सर्वात जास्त असते, कारण त्या अवस्थेत ही मुलं ना धड लहान असतात ना प्रौढ, बाहेरचं जग त्यांना खुणावत असतं. तर अशा वेळेस मुलांना सांभाळणं, योग्य मार्गदर्शन करणं किती गरजेचं असतं, कारण का त्यांच्या शारीरिक मानसिक खूप बदल होत असतात, खूप काही करायची इच्छा असते. तर त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्याच अवस्थेमध्ये ना आपल्याला एक सगळ्या पालकांनी, इथे जितके काही श्रोते आहेत जगभरातून विविध ठिकाणून ऐकणाऱ्या, त्या सगळ्या पालकांना मला एक रिक्वेस्ट करायची आहे की तुमचं मूल कुठल्याही वयात असू दे, पण आधी तुम्ही त्या मुलाला ना जसं ते आहे, ना की शेजारच्या राजूसारखं आहे, पण जसं ते मूल आहे तसं त्याला ॲक्सेप्ट करायला शिका.
हं. हं.
म्हणजे आपण सगळे पालक आहोत म्हटल्यावरती आपण निस्वार्थी प्रेम करतच असतो, पण कुठेतरी की तुला गणितात चांगले मार्क मिळाले की मी जास्त खुश झाले, म्हणजे ऑफकोर्स खुश होणं काही वाईट नाही आहे, पण तुमचं मुलांसाठीचं प्रेम हे त्या मुलांना फील झालं पाहिजे की हे अनकंडिशनल आहे.
हो. हं, हं, हं. होय, होय, होय. हं, हं.
आणि त्याच्यासाठी चेतना अतिशय महत्त्वाचं आहे की पालकांनी आधी स्वतःला जसे आहेत, कारण आपण ना बरेचदा काय करतो की आपण लोकांना म्हणजे ज्या चांगल्या सवयी आहेत की जे चांगले गुण आहेत तर तेच आपण ॲक्सेप्ट करतो आणि मग सेम आपण मुलांच्या बाबतीत पण नियम लावतो.
हं, हं. होय, होय.
पण तसं नसतं ना, कारण तशी मग ती प्रगती होत नाही. म्हणजे आमच्या फिलॉसॉफीमध्ये आम्ही नेहमी म्हणतो की जेव्हा when you really accept की जसं आहे तसं एंटायर पॅकेज जेव्हा स्वतःचं ॲक्सेप्ट करता तेव्हाच ते मुलांचं ॲक्सेप्ट करता, मग ते कुठल्याही वयातलं मूल असू दे.
हं. डॉक्टर, आज एकुलतं एक मूल असलं की त्यांना ना गोष्टी शेअर करण्याची सवय नसते बऱ्याचदा, आणि या सगळ्याचा परिणाम ना कुठेतरी त्यांच्या व्यक्तिमत्वावर होत असतो की बाबांनी मलाच आणलंय ते माझंच आहे असं होतं. पण शाळेत जाणं, कॉलेज, मग उद्या नोकरीच्या ठिकाणी पण ह्या सवयी कुठेतरी तुमच्या व्यक्तिमत्वाला इफेक्ट करत असतात. तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा एक आणि परत एकदा युनिव्हर्सल झालेला प्रश्न आहे की घराघरातून एकुलतं एक मूल येणं म्हणजे प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी ज्याला म्हणतात की तोंडातून बाहेर पडायच्या आधी त्याचं ती गोष्ट मिळते मुलांना.
हं, हं. हं.
आणि अनफॉर्च्युनेटली की आमच्या वेळेला आम्हाला नाही मिळालं पण तो मुलांना आम्ही देतोय, पण मुलांना तुमच्या ना त्याची किंमत कळेल आणि मग द्या.
हं, हं. हं.
कारण हल्ली मी बघते शाळेमध्ये वाढदिवसाला फोन लेटेस्ट दिला जातो. सो ही मला वाटतं कुठेतरी ना गोष्ट घातक कदाचित मुलांच्यासाठी ठरू शकते. सो तो एक प्रत्येकाने आपापल्या आर्थिक परिस्थितीनुसार एक स्वतःचं एक कुंपण आखणं की मुलांना हे पाहिजे, ठीक आहे, सगळ्या मुलांना सगळंच पाहिजे असतो.
हं.
आपणही ला आपल्याला विचारलं तर आपल्याला मोठी घर गाडी प्रत्येकाला इमिजिएटली आजच हवंय, पण त्याच्यासाठी जे एक परिश्रम लागतात, कारण काय आहे आपल्याला ना मुलं फक्त आत्ता त्यांना खुश नाही ठेवायचं आहे.
हं, हं. हं. हं, हं.
आपलं एक पालक म्हणून आपली जबाबदारी असते की आपल्याला एक आयुष्यभरासाठी खूप छान असं व्यक्तिमत्व घडवण्याची आपली जबाबदारी असते.
नक्कीच. डॉक्टर, बऱ्याचदा काय होतं की मुलं एकुलती एक असले की त्यांना शेअरिंग करणंही माहीत नसतं. मग ते कधीतरी खूप रागीट होतात, रिॲक्ट होतात. मग अशा वेळेला पालक खूप ओरडतात. मग ते फटकारल्यामुळे ना मुलं बोलले की ती गोष्ट जास्त करतात आणि मग पालक आणि पाल्य ह्या दोघांमध्ये एक दरी निर्माण होते. तर ती किती घातक आहे?
अगदी घरोघरी घडणारी ही गोष्ट आहे की कसं असतं ना, तिथे आपल्याला ना कुठेतरी स्वतःच्या भावनांची जबाबदारी घेण्याची एक आपल्याला सवय लावून घ्यायची आहे.
हं, हं.
म्हणजे हा ठीक आहे, माझं मूल असं असं हट्ट करतंय म्हणून मला राग आला, सो अशा वेळेला जर शक्य असेल, आता हे काही पालकांना वाटू शकतं खूपच आयडियलिस्टिक आहे, पण जेव्हा ते वादविवाद होत असतात तेव्हा थोडंसं मुश्किल होतं की मूल बोलतंय एक, पा-, पालक त्याच्यावरती दोन बोलतायत किंवा एखादा फटका दिला जातोय.
हं, हं. हं. हं.
पण अशा वेळेला ना पहिली गोष्ट म्हणजे जे मुलांसाठी योग्य आहे ते आपण करतच राहणार, पण एक पालक म्हटलं की आपल्यालाच थोडंसं एक पाऊल मागे घ्यावं लागतं.
हं, हं. हं, हं.
याचा अर्थ असा नाही आहे श्रोते हो की तुम्ही मुलांना तुमचे जे काही मागतायत ते घेऊन द्या, पण कुठेतरी आपल्याला एक जबाबदारी घेऊन त्यांना ती गोष्ट कशी चांगल्या प्रकारे, म्हणजे इमिजिएटली नाही मे बी, पण नक्की त्याचा ते आपण ह्याचा विचार करू शकतो असा एक संवाद साधणं आवश्यक आहे.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. हां, बोला. प्रश्न विचारा आपला.
हा हा मी चंद्रभागा पोळ बोलते आहे.
हं, हं.
तर माझा प्रश्न असा आहे की
हं.
लहान मुलांना, अगदीच लहान मुलांना मोबाईल दिला जातो आणि मोबाईल देऊन अगदी जेवण त्यांना भरवलं जातं.
हं, हं. हं, हं.
तर मोबाईलपासून मुलांना कसं दूर ठेवायचं किंवा ही पालकांची जबाबदारी कितपत आहे असं डॉक्टरांनी सांगावं असं मला वाटतं.
हं, हं. बरं.
खूपच ज्वलंत प्रश्न झालेला आहे हल्ली घराघरातून.
हो, हो.
पण कसं आहे ना ताई, की मूल तेवढा मोबाईल बघतं जे पालक बघतात. म्हणजे पालकांनी जिथपर्यंत आपला मोबाईलचा उपयोग कमी नाही करत तिथपर्यंत मूल नाही अहो कमी करणार.
हं, हं. हं, हं.
कारण ते एक तुम्ही मुलाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर विचार केला, ते एवढं रंगीबेरंगी चित्र हलतंय, सतत हलतंय, त्यामुळे ते मुलांना खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं.
हं, हं. हं, हं.
स्पेशली जर जी लहान मुलं असतात, म्हणजे असं म्हणतात डॉक्टर्स आम्ही सजेस्ट करतो की दोन वर्षाच्या खाली तर मुलांना स्क्रीन शक्यतो दाखवूच नये. पण तेवढी मेहनत घ्यायला घरातले पालक, आजी आजोबा तयार आहेत का?
हं.
कारण तुम्हाला माहिती आहे एक छोटं मूल खायला किती नाटक करतं.
हो.
पण ज्या क्षणी तुम्ही त्यांना स्क्रीनच्या समोर बसवाल, मोबाईलच्या समोर, ते पट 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 काय खातं कळत नाही आणि ते फटाफट पोटात जातं.
हं, हं.
सो हा प्रत्येक घरातून होणारा प्रॉब्लेम आहे. पण ह्याची अगेन जसं मी म्हटलं की पालक म्हटलं ती आपलीच जबाबदारी जास्त आहे आणि आपल्याला ते पेशंटली काम करणं आवश्यक आहे.
डॉक्टर, बऱ्याचदा ना मुलांची तुलना केली जाते आणि ही तुलना केल्यामुळे ना मुलांमध्ये न्यूनगंड खूप वाढतो आणि मग ना कुठेतरी मग ती भावंडांमध्ये केलेली तुलना असते की माझ्या मित्राच्या मुलाला जास्त मार्क्स मिळाले, तुला कमी मिळाले. तर ह्या सगळ्याचा ना परिणाम कुठेतरी त्या मुलांच्या आत्मविश्वासावर होत असतो. तर यासाठी पालकांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पण आपण ह्या प्रश्नाला ना थोडंसं वेगळ्या दृष्टीने बघणार आहोत की कसं असतं ना, आपल्याला सगळ्यांनाच वाटतं, म्हणजे हे मी फक्त पालकांसाठी नाही पण एक सगळ्याच एकूणच सगळ्याच ऑल मॅनकाइंडसाठी मी बोलेन की आपल्याला असं वाटतं की माझ्या आईवडिलांनी हे एवढं एवढं अचीव केलं ना, तर मी एवढंच ह्याच्याच पलीकडे एवढंच करू शकतो.
हं. हं, हं. हं.
आपण तुलना करतो, पण ती तुलना कशातून असते माहिती चेतना, की कर नाही तर बघ तुलाच कमी मार्क मिळतील, मग तुझं काही नाही होणार आयुष्यात.
हं. हं, हं. हं, हं.
सो कसं असतं ना, आपल्या शब्दाला ना खूप पॉवर असते. आता साधी गोष्ट बरं, एक जे तीन चार वर्षाचं मूल आहे तुमचं, जे धडपडणाऱ्या वयातलं मूल असतं, त्याला आपण सांगतो बघ पडशील. त्याच्याऐवजी सगळ्या पालकांनी की सांभाळून खेळ, सेफ प्रॅक्टिस. सो ह्याच्यामध्ये आपला उद्देश सेमच आहे, पण जशी तुम्ही बोलण्याचे शब्द बदलताना, ह्यालाच आम्ही आमच्या भाषेत ॲफर्मेशन्स किंवा पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स म्हणतो.
हं, हं.
म्हणजे की आपण आपल्या मुलांना तुलना न करता हे सांगितलं पाहिजे की तू ॲक्च्युली आयुष्यात काहीही अचीव करू शकतोस.
हं, हं. हं, हं.
आता आपली जी इंडियन क्रिकेट विमेन्स टीम, त्यांनी आज आपल्या सगळ्या भारतीयांसाठी केवढा मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे की त्यांनी आपल्यासाठी वर्ल्ड कप आणलं.
हं, हं.
सो त्याच्यामध्ये तुम्ही जर एक बघाल, त्याच्यातल्या बऱ्याचशा मुली छोट्या छोट्या गावातून, ज्यांची आर्थिक परिस्थिती ही धड नाही अशा कुटुंबातून आल्यात.
हं, हं.
सो त्या प्रत्येकीची जर तुम्ही स्टोरी बघाल, कुठेतरी एक कोणतरी व्यक्ती होती, मग ते आई बाबा असू देत, शिक्षक असू देत, आजी आजोबा, काका काकू, कोणतरी एक होतं ज्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला की तू करू शकतेस.
हं.
मे बी अख्खा समाज त्यांच्या अगेन्स्ट होता, पण त्या एक व्यक्तीच्या एक असतं की देवानी दिलेले दैवी गुण आहेत, मेहनत करायची तयारी, पण एका कोणत्या तरी व्यक्तीने त्यांच्या त्या मुलीमध्ये विश्वास दाखवला आणि आज त्या सगळ्यांनी मिळून एकत्र वर्ल्ड कप आणलंय.
हं, हं. हं. होय.
सो तसंच माझी या सगळ्या तुम्हा पालकांना, श्रोत्यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांना तो एक विश्वास द्या की तुम्ही काहीही अचीव करू शकता आयुष्यात, काही अपर लिमिटच नाही आहे. पण ॲट the same time तुम्ही जसे आहात तसे आम्हाला खूप आवडताय.
हं.
अनफॉर्च्युनेटली भारत ही खूप साऱ्या रोगांची राजधानी बनत चालली आहे.
हं. हं, हं.
अगदी आत्महत्येचाही प्रमाण इतकं वाढत चाललेलं आहे भारतामध्ये.
होय.
छोट्या अगदी साडेपाच वर्षाचं मूलही आत्महत्या करतंय.
हं.
सो ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी त्यांना आपण एक कॉन्फिडन्स देणं, एक प्रेम देणं की तुम्ही जसे आहात ना, अगदी म्हणजे श्रोत्यांनी हे नाही असं उलट ह्याचा अर्थ घेऊ नये, पण अगदी जरी तुमचं मूल दहावीत नापास जरी झालं ना तरी मला तू आवडतोस हा एक विश्वास असला पाहिजे.
हं.
तू जशी आहेस, जसा आहेस, मला आवडतोस, आणि त्या विश्वासावरतीच तुमचं मूल बघा नक्की खूप पुढे जाऊ शकतं.
डॉक्टर, बऱ्याचदा काय होतं ना, की पालकत्व म्हणजे मुलांचं फक्त भौतिक पालनपोषण नाही, तर त्यांचं भावनिक पालनपोषणही तितकंच गरजेचं आहे. म्हणजे पौगंडावस्थेतली मुलं असतात ना, ती माझ्या मित्रमैत्रिणी मी असं राहतोय तर मला एक्सेप्ट करतील का? त्यांना ते खूप प्रेशर असतं, की कसं मी वावरणार सगळ्यांमध्ये. मग अशा वेळेस ना सगळ्या भावना दाबून ठेवल्या जातात. तर अशा असंख्य गोष्टी असतात, की ज्याच्यामुळे मुलं ना घरात व्यक्त नाही होत. तर डॉक्टर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी हल्ली ना जेनझी म्हणजे जे जनरेशन झी, जे वीस आणि त्याच्या पुढचं जे वय आहे ना त्या वयातल्या मुलांबरोबर खूप काम करते as an international heal your life teacher म्हणून, रादर दॅन डॉक्टर.
हं, हं, हं. हं. हं.
सो कसं झालंय ना, सोशल मीडियाचा इतका भयंकर एक दबाव आलेला आहे अगं त्यांच्यावरती.
हं, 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 हं.
त्यांना वाटतं की तुम्ही चाळीशीपर्यंत त्यांना रिटायरमेंट घ्यायची आहे आणि चाळीशीला रिटायरमेंट घ्यायला तुम्ही एक बावीस पंचवीशीपर्यंत तुमचा लाखोनी पगार पाहिजे.
हं. हं.
आता इथे जे काही श्रोते आहेत त्यांनी विचार करावा की किती लोकांनी वयाच्या तेवीसीला आणि चोवीशीलाच एकदम लाख लाख पगार आणलेले आहेत, नाही ना आणलेले, आणि किती जण जाऊन चाळीशीला रिटायर होऊ शकतात.
हो. हं, हं.
पण हा रील्स आणि ह्या सगळ्याचे जे परिणाम आहेत सोशल मीडियावरचे, त्याचा नको तो साईड इफेक्ट्स हे झालेले आहेत. सो अशा वेळेला ना एक एक तर म्हणजे आपल्याला वाटतं की या जेनझीकडे सगळं आहे, त्यांना घर, गाडी, सगळं, फॉरेन ट्रिप्स अगदी लहानपणापासून होत आहेत, पण तिथे अशा प्रकारे ते सेक्युअर्ड इमोशनली ते सेक्युअर्ड फील करतात का की या सोशल मीडियाच्या आणि रील्सच्या माध्यमातून त्यांच्यावरती जास्त प्रेशर येतं आहे?
हं.
तर ते आपल्याला पालक म्हणून समजून घेणं खूप आवश्यक आहे. आणि जसं आहे ना चेतना, की जर तुम्ही, मी सुरुवातीला म्हटलं की लहानपणापासून जर तुम्ही तो मुलांशी संवाद साधलात, मूल दोन वर्षाचं असताना त्याला तुमच्याशी येऊन बोलायचं होतं आणि तुम्ही स्वतःच रील्स बघण्यात जर बिझी असाल किंवा स्वतःच्या कामात पण अगदी बिझी असाल, तर बावीस वर्षाचं मूल तुमच्याशी येऊन नाही बोलणार अहो.
हं, हं. बघण्याचं. हं, हं. ती सवय त्याला लहानपणापासूनच, की मला काय वाटतंय बाबांना मी पहिल्यापासून सांगत आलो आणि बाबा मला योग्य मार्गदर्शन, बाबा काय आणि आई काय, तर हे तेव्हापासूनच जर सुरू राहिलं तर मग त्याला ते प्रेशर नंतर नाही येत.
लहानपणापासून. होय. आणि म्हणूनच जसं आम्ही म्हणतो की एक तुमच्या विचाराने ना तुम्ही स्वतःचं आयुष्य घडवू शकता हो.
हं.
पण आपण होईल ना, होईल ना, होईल ना हे करत आपण नाही त्या गोष्टीला एवढं जास्त ताकद देतो की ज्या गोष्टी आपल्याला होऊ शकतात नक्कीच होऊ शकतात.
हं.
कारण कसं आहे, तुमचे जसे विचार बदलाल, आपण स्वतः सगळ्यांनी आता कुठलाही आता समजा एखाद्या मुलाचा पेपर आहे म्हणा किंवा एखादे जे पालक ऐकतायत त्यांचा उद्या आज काही ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम आहे, सो आपण होईल ना कसं होईल, बॉस माझा काय म्हणेल, ह्या प्रकारे विचार करून त्या दिवसाला सामोरे जा आणि छान होतोय माझा दिवस, आज माझं सगळे मला चांगली लोकं भेटतायत, हा विचार बदलून तुम्ही तुमच्या दिवसाला सामोरे जा आणि किती तो तुम्हाला फरक जाणवतो.
हं, हं. हं, हं. हो.
सो तो तसंच असतं, जसे तुम्ही तुमचे विचार बदलाल तसं तुमचं आयुष्य. आणि हेच आम्ही आमच्या जे जे वर्कशॉप्स असतो आम्ही त्याच्यामध्ये हेच सांगतो की विचारांनी आणि कुठल्याही वयात लेट नाही आहे.
हं, हं.
म्हणजे असं नाही आहे की पंचवीशीपर्यंत माझं मूल कमवत नाही आहे, तिशीलाही धड काही नाही आहे, शिकलंय बिकलंय ठीक आहे. सो तुम्ही तुमच्या मुलांना असं नका प्रेशराईज करू की आता नाही झालं तर नाहीच होणार.
हं, नक्कीच. डॉक्टर, पालक बऱ्याचदा मुलांच्या बाबतीतल्या कोणत्या ना कोणत्या समस्या घेऊन तुमच्याकडे येत असतील, तर विशेषतः त्यांच्या भावनिक आणि मानसिक आरोग्याच्या या समस्या असतील, तर अशा काही केस असतील तर सांगा ना.
नक्कीच मला सांगायला आवडेल की एक मुलगी होती, तिला डॉक्टरच बनायचं होतं. डॉक्टर बनणं तिच्यासाठी इतकं भयंकर इम्पॉर्टंट होतं, म्हणजे आम्ही ह्याच्यात म्हणतो की माइंड बॉडी कनेक्शन इतकं असतं की तिला नॉर्मल बारावीतली मुलगी जिचं एक साधारण अठरा एकोणीस वर्ष वय असेल, त्या माझ्या पेशंटला पिरियड्सच यायचे नाहीत.
हं, हं. हं, हं.
पूर्ण एक वर्ष तिला मासिक पाळीच आली नाही. जेव्हा गायनॅककडे जायची, थोडे दिवस औषधं घेतली की यायची, आणि तिला स्वतःलाही तिच्या बॉडीची टेंडन्सी माहिती होती. ती मला म्हणालेली, डॉक्टर योगिनी, जेव्हा माझं बारावी संपेल ना तेव्हा मला पाळी येईल.
हं, हं. हं, हं.
मी तिला एक डॉक्टर म्हणून सांगितलं की बाई, तू डॉक्टर बनणं एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, पण तुला अठरा वर्षाच्या मुलीला रेग्युलर मासिक पाळी येणं हे खूप आवश्यक आहे.
हं, हं.
सो आपल्याला वाटतं की माइंड बॉडी कनेक्शन नाही आहे किंवा एक मुलांचा आपण असे ना वेगवेगळे भाग करतो, पण तसं नसतं.
हं.
जेव्हा मुलांची डेव्हलपमेंट काय किंवा एक स्वतःचा आपलं एक पालक म्हणून पण आपलं आयुष्य जे असतं ना ते हातात हात घालून जात असतं. Mind body everything goes in hand in.
हं. Doctor, कार्यक्रमाच्या शेवटी तुम्ही पालकांना काय टिप्स द्याल? पालक आणि पाल्य दोघांनाही.
खूप छान. मला ह्याच्यामध्ये ना म्हणजे माझं डॉक्टरकी आणि माझं इंटरनॅशनल हिलो लाईफ टीचर हे दोन्हीचं ज्ञान वापरून मला थोडेसे एक तुम्हाला सगळ्या श्रोत्यांशी बोलायला आवडेल की पहिली गोष्ट, हेल्दी खाणं खात जा. जे काही तुमच्या आणि आपल्याला ना त्याच्यासाठी काहीतरी भयंकर महाग गोष्टी घेण्याची आवश्यकता नसते. जे तुमच्या एरियामध्ये पिकतं ते खाणं आवश्यक आहे.
हं.
काहीच नाही तर चणे, शेंगदाणे आणि गूळ हेही लहान मुलांसाठी खूपच हेल्दी असं डाएट आहे.
हं. हं, हं.
दुसरं म्हणजे जसं मी म्हटलं सुरुवातीला, एकत्र जेवणं, एकत्र वेळ घालवणं हे खूप आवश्यक आहे. ते थोडंसं तुम्हाला त्याच्यासाठी वेळ काढावा लागेल.
संवाद साधणं प्रत्येक.
संवाद साधणं अतिशय आवश्यक आहे. आणि इथे ना एक चेतना महत्त्वाचा पॉईंट मला सांगायचं आहे, हल्ली ना सिंगल पेरेंटिंग पण खूप वाढत चाललं आहे.
हं, हं, हं.
डिवोर्सेस जर तुम्ही बघाल शहरात गावात सगळीकडे खूप वाढत चाललेत. आणि अशा वेळेला ना सगळ्यात बेस्ट जर म्हणजे म्हणतात की मुलांसाठी तरी एकत्र राहा, पण मी त्या ज्या श्रोत्यांना मला एक सांगायला आवडेल, जर एकत्र राहण्याने तुमच्या पाल्यावरती जर वाईट परिणाम होत असेल तर एक दुसऱ्यापासून लांब राहणं, पण पाल्यावरती वाईट परिणाम होणार नाहीत.
हं. परिणाम नाही.
कारण कदाचित होऊ शकतो की तो तुमचा नवरा, ती तुमची बायको तुमच्याशी रिलेशन चांगलं नसेल.
पण म्युच्युअल अंडरस्टँडिंगने पाल्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली पण ते एक पालक म्हणून कदाचित चांगला असेल. सो हा एक महत्त्वाचा जाता जाता मला सगळ्यांना सल्ला द्यायचा आहे, कारण सिंगल पेरेंटिंग खूप वाढत चाललं आहे आपल्या समाजात, की तुम्ही तुमच्यातली भांडणं ना वेगळ्या लेवलवरती हँडल करा, कारण मुलाला आई बाबा दोघंही आवडतात ग, त्यामुळे मुलांचा काय दोष.
होय, होय, होय.
सो एकत्र राहायचं नाही राहायचं हा अगदी वैयक्तिक प्रश्न आहे, पण मुलांची नक्की काळजी घ्या.
त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून एकमेकांशी संवाद साधून आपल्या पाल्याला घडवावं, जेणेकरून आनंददायी पालकत्वाचा आनंद सगळ्यांनाच घेता येईल.
ॲब्सोल्युटली.
डॉक्टर योगिनी मोहरे, आपण इथे आलात आणि आनंददायी पालकत्व याविषयी आमच्या श्रोत्यांना इतकी महत्त्वपूर्ण माहिती दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आनंददायी पालकत्व, डॉक्टर योगिनी मोहरे यांची चेतना झांजे हिने घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.